सेवा पंधरवाड्याला लाभार्थी महिला पुरुषांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सेवा पंधरवाड्यातून शासकीय योजनांचा लाभ घेण्याचे आमदार डॉक्टर पंकज भोयर यांनी केले आवाहन. गोरगरीब, वंचित, पीडित नागरिकांसाठी राज्य शासनामार्फत अनेक योजना सुरू करण्यात आल्या असून त्या कार्यान्वित सुद्धा आहेत, परंतु त्यातील अधिकांश योजनांची माहिती पोचत नसल्याने त्यांना योजनापासून वंचित राहावे लागत आहे. लाभार्थ्यांना सर्व शासकीय योजनाची माहिती मिळावी तसेच लाभ मिळावा यासाठी आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून शासकीय विकास भवन, वर्धा येथे दरवर्षी सेवा पंधरवडा घेण्यात येत आहे. त्या संदर्भात थेट अधिकाऱ्यांकडून अधिकची माहिती जाणून घेऊया.
17 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोंबरपर्यंत वर्धा येथे सेवा पंधरवाड्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी शासनाच्या वेगवेगळ्या योजना ह्या नागरिकांपर्यंत पोहोचविणे तसंच त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडविण्याचं काम केलं जाते. 17 सप्टेंबरपासून या ठिकाणी सुरुवात करण्यात आली. 17 सप्टेंबरला पहिले सन्मान्य नरेंद्रजी मोदी, पंतप्रधान ह्या भारत देशाचे, यांच्या जन्मदिनानिमित्त वयोश्री योजनेच्या लाभार्थ्यांना त्यांच्या मंजुरीचे प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात आले. 18 तारखेला सेलू तालुक्यातल्या लाभार्थ्यांचे प्रमाणपत्र देण्यात आले. आता आज या ठिकाणी राशन कार्ड, अंत्योदय याच्या कार्डांचं वितरण करण्यात आलं. त्याच्यामुळं विविध समस्या सोडवण्याचं काम या ठिकाणी सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून करण्यात आलं.
धन्यवाद सर.
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha, blast news channel, Wardha.